म्हणा किंवा लोकप्रतिनिधी म्हणा किंवा मंत्री म्हणा की घोषणांचा पाऊस पडतात, एवढे कोटी रुपयाचा प्रस्ताव पाठवलाय म्हणतात आणि आम्ही मंजूर केले म्हणतात, पण त्याचं पुढं काही होत नाही. पूर्ण वर्ष जातं तसंच. पुन्हा 20 मार्च आला, चवदार तळे वर्धापन दिन आला की पुन्हा हा प्रश्न ऐरणीवर येतो.
महाडच्या ऐतिहासिक चवदार तळ्याचे सौंदर्यीकरण तसेच जलशुद्धीकरण हे थातुरमातुर पद्धतीने न करता कायमस्वरूपी व या ऐतिहासिक भूमीचे पावित्र्य जपणारे असावे या व इतर अन्य मागण्यांसाठी रायगड प्रेस क्लबचे जिल्हाध्यक्ष, पत्रकार तथा दैनिक सागरचे स्थानीय संपादक श्री मनोज खांबे यांनी प्रशासनाला 2 वर्षांचा अवधी दिला असून या कालावधीत त्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या नाही तर 19 मार्च 2026 रोजी चवदार तळ्यासमोर आत्मदहन करण्याचा इशारा त्यांनी प्रशासनाला दिला आहे. याबाबत सविस्तर माहिती देण्यासाठी 19 मार्च 2024 रोजी मनोज खांबे यांनी शासकीय विश्रामगृह महाड येथे जाहीर पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यामध्ये ऐतिहासिक चवदार तळ्याचे सौंदर्यीकरण करणे, पंजाब अमृतसर येथील सुवर्ण मंदिराच्या धर्तीवर चवदार तळ्याचे जलशुद्धीकरण करणे, ऐतिहासिक चवदार तळ्याचे सर्वप्रथम सौंदर्यीकरण करणारे महाड नगरीचे माजी नगराध्यक्ष स्वर्गीय सुधाकर सावंत यांना दलित मित्र पुरस्कार प्रदान करणे, चवदार तळ्यावर येणाऱ्या भीम अनुयायांसाठी देशभरातील तीर्थक्षेत्र ठिकाणी असणाऱ्या भक्त निवासाप्रमाणे निवास इमारत बांधून मोफत राहण्याची व्यवस्था करणे, चवदार तळ्याचे पाणी येणाऱ्या भीम अनुयायींना पिण्यायोग्य करणे या प्रमुख मागण्यांसह विविध अन्य मागण्यांचा समावेश होता. महाडच्या ऐतिहासिक चवदार तळ्याच्या सत्याग्रहाला यंदा 97 वर्ष पूर्ण होत असून 2027 रोजी या सत्याग्रह दिनाचा शतक महोत्सव साजरा होत आहे. हा शतक महोत्सव शासकीय स्तरावर मोठ्या स्वरूपात साजरा व्हावा आणि या शतक महोत्सवापूर्वी प्रशासनाने आपल्या या सर्व मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा 19 मार्च 2026 रोजी या चवदार तळ्यावर आपण आत्मदहन करू असा गर्भित इशारा त्यांनी प्रशासनाला दिला असून याबाबतचे लेखी पत्र प्रांताधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्र्यांना देखील पाठवले आहे.
सत्याग्रहाचा वर्धापन दिन आला की अनेक जण घोषणांचा पाऊस पाडतात, मात्र प्रत्यक्षात त्या चवदार तळ्याच्या सौंदर्यकरणाकडे पूर्णपणे दुर्लक्ष होतं आणि त्या स्वच्छ पाणी करण्याकडे पण पूर्णपणे दुर्लक्ष होतं. माझी प्रमुख मागणी आहे की चवदार तळ्याचं पूर्ण पाण्याचं स्वच्छ करण्याचं काम हे अमृतसरच्या सुवर्ण मंदिराच्या धर्तीवर व्हावं, ही मागणी याआधी स्वर्गवासी आमदार माणिकराव जगताप यांनी सुद्धा केली होती. तीच मागणी मी पुन्हा करत आहे. शिवाय चवदार तळ्याचं जे आधीचं सौंदर्यीकरण होतं ते सौंदर्यीकरण आता जुनं झालंय, त्याच्या पार्श्वभूमीवर आता पुन्हा नव्याने अत्याधुनिक पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने सौंदर्यीकरण व्हावं ही एक मागणी आहे. शिवाय माझी मागणी आहे की 2027 रोजी चवदार तळे सत्याग्रहाचा शतक महोत्सवी वर्ष आहे, ते शतक महोत्सवी वर्ष हे शासनाने साजरं करावं अशी ही माझी मागणी आहे. आणि ह्या जर मागण्या माझ्या मान्य झाल्या नाही तर 20 मार्च 2026 रोजी मी चवदार तळे येथे माझं आत्मदहन करेन.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.